नमस्कार, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, नागपूर येथे महाएल्गार मोर्चा निघालेला आहे. सर्व शेतकरी या मोर्चामध्ये सामील झालेले आहेत. आता बघा, आज आपण मुळापासून पाहिलं तर मोर्चा काढण्याची, आंदोलन करण्याची वेळ सर्वसामान्य जनतेवर असेल, शेतकऱ्यांवर काय येते? तर बघा, ज्या वेळेस निवडणूक काळामध्ये हेच शासनाचे त्यावेळेस पक्षाचे असतात, हेच पक्षाचे लोक ज्यावेळेस मोठे मोठे आश्वासनं देतात की आम्ही सत्तेवर आल्यानंतर कर्जमाफी करू, परंतु ज्यावेळेस सत्तेवर येतात त्यावेळेस ती सगळे आश्वासनं विसरलेले असतात. विसरण्याचा त्यांना काय आधार आहे का, असा सुद्धा प्रश्न सर्वसामान्य शेतकऱ्यांना पडल्याशिवाय राहणार नाही. कारण ज्यावेळेस तुम्ही सत्तेवर येता त्यावेळेस दिलेल्या आश्वासनांचं तुम्ही पूर्ण ब्लँक होऊन जाता, तुम्हाला दिलेल्या आश्वासनांची कुठलीही खबर लागत नाही. परंतु ज्यावेळेस शेतकरी रस्त्यावर उतरतो त्याला आंदोलन करायची वेळ येते, ही फक्त आणि फक्त या राजकारणी लोकांच्या चुकीमुळे. कारण ज्या वेळेस तुम्ही निवडणुकीच्या वेळेस तुम्हाला काहीतरी भूक असते, ज्यावेळेस तुम्हाला सत्तेची भूक असते त्यावेळेस तुम्ही लोकांना आश्वासनं देत असता आणि ज्यावेळेस ती सत्तेची भूक तुमची भागल्यानंतर ते तुम्ही ढेकर देऊन अगदी शांत राहता. हे सुद्धा एक शेतकऱ्यांना फसवण्यासारखं आहे. त्याच्यामुळे बघा, एवढी मालमत्तेचे नुकसान होत असेल, एवढं जनतेला कोण वेठीस धरत असेल, आज शेतकरी रस्त्यावर उतरलेला आहे. नागपूरमध्ये मोठ्या प्रमाणात पूर्ण नागपूर जाम केलेला आहे. याला जबाबदार आणि जबाबदार फक्त शासन आहे, हे सरकार आहे. कारण ज्या वेळेस तुम्ही आश्वासनाची पूर्तता केली असती, कोणताही निवडणूक काळामध्ये दिलेलं आश्वासन असेल त्याचं जर तुम्ही पूर्तता केली तर कोणत्याही शेतकऱ्याला रस्त्यावर उतरण्याची वेळ येणार नाही. आणि रस्त्यावर उतरायला येणारा हे जे सरकार असेल ते जबाबदार आहे. का जबाबदार आहे का जबाबदार आहे तर बघा, ज्यावेळेस तुम्ही आश्वासन दिलेलं पूर्ण करत नाही त्यावेळेस ही ठिणगी पेटत असते, त्यावेळेस हा वणवा पेटत असतो. आज बच्चू कडू यांनी जो महाएल्गार याचा पुकारलेला आहे याला विविध शेतकरी संघटनांनी पाठिंबा दिलेला आहे. राजू शेट्टी साहेब असतील, महादेव जानकर साहेब असतील, तसेच विविध शेतकऱ्यांच्या ज्या संघटना आहेत त्यांनी याला पाठिंबा दिलेला आहे. आत्ताही नागपूरमध्ये यायला लोकांचा खूप मोठ्या प्रमाणात वेग आहे आणि नागपूर मोठ्या प्रमाणात जाम करण्याचा शेतकऱ्यांचा जो काय मानस आहे तो पूर्ण होणार आहे. आणि बघा, आज दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी बच्चू कडू यांची मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याबरोबर चर्चा होणार आहे. या चर्चेतून मार्ग निघाला तर ठीक, नाही तर एकतीस ऑक्टोबर पासून रेल रोकोसारखं एक मोठं आंदोलन हाती घेण्याच्या मार्गात आहे. त्याच्यामुळे बघा, शासनाने सुद्धा जी काय कमिटमेंट केली होती त्याला जागा राहणं गरजेचं आहे. जी काय तुम्ही विश्वासात घेऊन शेतकऱ्यांच्या फसवणुकीचा मार्ग अवलंबला आहे, त्याला सुद्धा तुम्ही कुठेतरी दोन पावले मागे यायला हवं. ज्यावेळेस तुम्हाला वारंवार विचारलं जातं की कर्जमाफी कधी करणार, त्यावेळेस तुम्ही सांगता की आम्ही वेळ आल्यानंतर कर्जमाफी करू. ज्यावेळेस एवढ्या मोठ्या प्रमाणात महाराष्ट्र पेटला असताना सुद्धा तुमची अजूनही वेळ येत नाही, तुम्हाला शेतकऱ्यांनी कष्टकऱ्यांनी निवडून दिले म्हणजे तुम्ही काय या महाराष्ट्राचे मालक झाले काय, असं सुद्धा शेतकऱ्यांना हा प्रश्न पडल्याशिवाय राहणार नाही. कारण शेवटी तुम्हाला शेतकऱ्यांचे असतील, कष्टकऱ्यांचे असतील, विविध महाराष्ट्रातील जे जे काय प्रशासकीय कामं असतील, शेतकऱ्यांचे असतील, पूर्ण महाराष्ट्र सांभाळण्याची जबाबदारी तुमच्यावर दिलेली आहे. त्याच्यामुळे ती जबाबदारी देताना तुम्ही आम्ही असं करू, आम्ही तसं करू अशा पद्धतीचे वक्तव्य केलेली होती आणि त्याच वक्तव्याचा आधार घेऊन हा शेतकरी रस्त्यावर उतरलेला आहे. शेवटी तुम्ही एखादी कुठलीही योजना न मागता सुद्धा अंमलात आणता, त्याच्यावरती हजारो कोटी रुपये खर्च करता, परंतु जी कमिटमेंट केलेली होती, जे तुम्ही धोरणात्मक निर्णय घेतलेला होता, त्या धोरणात्मक निर्णयामध्ये मागे हटकून मागे हटून सुद्धा तुम्हाला चालणार नाही. आता ज्यावेळेस पत्रकारांनी प्रश्न विचारला त्यावेळेस हे शासनातीलच लोक असं सांगतात, याला मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, दोन्ही हे असं सांगतात की आम्ही वेळ आल्यानंतर कर्जमाफी करू. वेळ येण्याची जबाबदारी तुम्ही घेतली आहे का? पूर्ण तुमच्याच पद्धतीने मनमानी कारभार करण्याचा ठेका तुम्ही घेतला आहे का? हा सुद्धा प्रश्न शेतकऱ्यांना पडल्याशिवाय राहणार नाही. असो, शासनाला अजूनही सुबुद्धी येवो आणि कर्जमाफीची तारीख त्यांनी जाहीर करावी की जेणेकरून शेतकरी आनंदाने आपापल्या घरी जाणार आहे. त्यामुळे बघा, आज या बैठकीमध्ये नेमका काय तोडगा निघतो याचे अपडेट सुद्धा आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. परंतु उद्यापासून आंदोलन हे अजून तीव्र होणार आहे, याची दखल शासनाने घेतली पाहिजे. कारण तुम्ही एखादी गोष्ट चुकवली तरच हा शेतकरी रस्त्यावर येत असतो आणि परत त्याच्यावरतीच खोटे गुन्हे दाखल करणे हे सुद्धा चुकीचं आहे. कारण तुम्ही एखाद्या गोष्टीची पूर्तता केली तर यासाठी शेतकऱ्याला रस्त्यावर उतरण्याची गरज पडणार नाही. दिलेलं आश्वासन पूर्ण करावं हीच शासनाला सुबुद्धी येवो आणि शेतकरी घरी आनंदात जावो. धन्यवाद.